नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात galli te delhi. Rahul Gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेने किशनगंज मार्गे बिहारमध्ये प्रवेश केला होता. या यात्रेदरम्यान त्यांच्या कारवर दगडफेक करण्यात आली. यामध्ये राहुल गांधी यांच्या कारचं नुकसान झालं. आज राहुल गांधी कारमधून उतरून बसमध्ये बसले. त्यानंतर प्रशासनाने लोकांना शांत केलं. आज राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचा 18वा दिवस. राहुल गांधी यांची यात्रा आज बिहारमधून बंगालमध्ये प्रवेश करेल. ही यात्रा मिरचाईबारी DS कॉलेजकडून लाभामध्ये जनसंवाद करेल. त्यानंतर बंगालच्या दिशेने प्रस्थान करेल. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेने किशनगंज मार्गे बिहारमध्ये प्रवेश केला होता. बिहारमध्ये राहुल गांधींच्या गाडीवर दगडफेक झाली. यात गाडीच्या काचा फुटल्या असा प्रदेश काँग्रेसचा दावा आहे. ही यात्रा दुसऱ्यांदा बंगालमध्ये प्रवेश करत आहे. याआधी 25 जानेवारीला राहुल गांधी यांची न्याय यात्रा बंगालमध्ये पोहोचली होती. यात्रा आसाममधून बंगालच्या कूचबिहारला पोहोचली. या दरम्यान राहुल गांधी म्हणाले होते की पश्चिम बंगालमध्ये येऊन मी खुश आहे. इथे आम्ही तुमचं म्हणणं ऐकायला आणि तुमच्यासोबत उभं राहण्यासाठी आलो आहोत. शिवाय आम्ही यात्रेदरम्यान न्याय शब्द यासाठी जोडला आहे कारण देशभरात अन्याय व्याप्त आहे, असंही राहुल गांधी यावेळेस म्हणाले होते.